चला या चहा प्यायला. चहा बनलाय आता दोन वाजता. नमस्कार, कसे आहात? सगळ्यांना दुसऱ्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. डोकं धुतलं तर केस बा कसे दिसत आहे आज. आत्ता बरं वाटतं असं बांधून घेतलं की. चला. आमच्याकडे असा कटोऱ्यात चहा पितात. का सांगू कारण? कारण लवकर थंडा होतो म्हणून. तुम्हाला प्यायचं आहे गरम गरम चहा? या मग. आज आमच्याकडे मस्त ऊन पडली आहे. काल पूर्ण दिवस पाऊस होता.